नमस्कार मित्रांनो, आज आपण o rahane wali mehlon ki या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर मालिकातील पहिलं नाव आहे राणी. राणीचं खरं नाव आहे Reena kapur. Reena kapur ही भारतीय अभिनेत्री आहे. तिचा जन्म 17 मार्च 1983 दिल्ली येथे झाला. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. रीना कपूरची o rahane wali mehlon ki ही मालिका लोकप्रिय ठरली आहे. आणि आता मालिकातील दुसरं नाव आहे रोहित मेहरा. रोहितचं खरं नाव आहे aankur nayar. हा एक भारतीय दूरचित्रवाणी चित्रपट अभिनेता आहे. त्याचा जन्म 29 मे 1977ला झाला. याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. आणि आता मालिकातील दुसरं नाव आहे फुफी. फुफीचं खरं नाव आहे shagupta aali. शगुप्ताला लाडानं मिठी असं म्हणतात. शगुप्ताचा जन्म 7 एप्रिल 1967 मुंबई येथे झाला. आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला यातील कलाकार आणि ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.